2024 नंतर फडणवीसांना नाटकं, एकांकिकाच करायची आहेत अशी टीका संजय राऊतांनी केली. काल फडणवीसांनी नाट्य संमेलनाच्या मंचावरून 2019 साली राज्यात कट्यार पाठीत घुसलीचा प्रयोग झाला, मग आम्ही देखील 2022 मध्ये आता होती गेली कुठे असा प्रयोग केला असा निशाणा ठाकरेंवर साधला होता. त्यावरून संजय राऊतांनी टीका केली आहे. देवेंद्र फडणवीसांनी काल पिंपरी चिंचवडमध्ये नाट्य संमेलनादरम्यान तत्कालीन मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्यावर टीका केली होती. तर त्यावरूनच संजय राऊतांनी आता फडणवीसांना टोला लगावलाय, त्यांच्यावर टीका केली आहे. संजय राऊतांनी देवेंद्र फडणवीसांवर पलटवार केलाय.
चांगल्या तालमी केल्या त्यांना प्रेक्षकांचा आशीर्वाद मिळतो, तसा आम्हालाही मिळतो. ज्यांनी केवळ नाटकं केली त्यांना लोक घरी बसवतात.
अमृत नोनी Artho Plus, ये एक प्रूवन फॉर्मूला है. इसमें मौजूद नोनी फल के गुण और आयुर्वेदिक जड़ी बूटियां शरीर को जरूरी पोषक तत्व देने के साथ साथ हड्डियों और जोड़ों के घिसने, उनमें होने वाले सूजन और दर्द को रोकने में मदद करता है.
दर्द मुक्त जीवन के लिए अमृत नोनी Artho Plus.
म्हणजे महाराष्ट्राने बघितलं, 2019 साली प्रयोग झाला, कट्यार पाठीत घुसली, काळजात नाही पाठीत घुसली. आणि मग 2022 साली आम्ही प्रयोग केला, आत्ता होती गेली कुठे? त्याच्यामुळे अशा प्रकारचे प्रयोग हे चालूच असतात.
देवेंद्र फडणवीस भाषणात असं म्हटले की 2019ला कट्टर पाठीत घुसली असा प्रयोग झाला.
आ
देवेंद्र फडणवीसांनी काल भाषणात उल्लेख केला 2019 साली.
करू द्या, करू द्या, करू द्या. त्यांना आता आयुष्यामध्ये 2024 नंतर नाटकं, एकांकिका हेच करायचं आहे. दुसरं काम काय त्यांना?